हरे कृष्णा. तर आम्ही आता सगळे मंगळवेढा आणि पंढरपूरचे भक्त आलो आहोत डी व्ही पी स्क्वेअरला चित्रपट बघण्यासाठी, ज्याचं नाव आहे महाअवतार नरसिंहा.
एक ही नाम जीवन के सारे कष्टों का समाधान है. ओम नमो भगवते वासुदेवाय.
तर सगळे भक्त आपले आपली टू व्हीलर, आपल्या आपल्या सगळ्या नातेवाईकांसोबत आलेले आहेत, छोटे मोठे. तर पाहूया आपण आज जाऊन आता काय चमत्कार आहे तो भगवंताच्या लीलेचा. हरी बोल. चला.
आमचे गुरुवर्य प्रभूजी बाईक घेऊन आले, तुम्ही पाहू शकता. खरंच आम्ही खूप एक्सायटेड आहोत हा चित्रपट पाहण्यासाठी. पांडुरंग प्रभू तयार आहात ना तुम्ही? हरी बोल.
जय हो.
मला वरचं तिकीट द्या.
हरे कृष्णा. आपण पाहत आहोत पंढरपूर
आज सबका फेवरेट खाना बनाया है. रुचि का फेवरेट शाही पनीर, तुम्हारे फेवरेट छोले और रिया की फेवरेट बिरयानी.
जगन्नाथ मंदिर
और आंटी आपका फेवरेट कहाँ है?
सुनबाई आहेत, ते इथं आलेले आहेत आणि त्याच्यासोबत जगन्नाथ मंदिरात सेवा करणारे आपले सेवा करणारे सर्व माताजी आलेले आहेत.
आपका फेवरेट क्या है?
आणि मूवी खूप सुंदर आहे.
माँ को सबका फेवरेट खाना पता है, पर कभी किसी ने माँ से पूछा, माँ का फेवरेट क्या है?
साक्षात गुरु महाराज सुद्धा या मूवीला इथे पाहून गेलेले आहेत, म्हणून आपण सर्वजण इथं आलेले आहोत.
बताओ ना माँ, आपका फेवरेट?
हरे कृष्ण. आणि मंगळवेढ्याची सर्व टीम आता येत आहे.
टेस्ट में बेस्ट मम्मी और एड्रेस.
की जय. गौर प्रेमानंदे.
हरी हरी. हरी बोल, हरी बोल, हरी बोल.
मुझे
शंख, अमर, मैं तुम दोनों को सौ स्वर्ण मुद्राओं की भेंट देता हूं.
आतापर्यंत सगळे झिरो आहे, झिरो. नमस्ते नरसिंहाय.
नमस्ते नरसिंहाय. प्रल्हादला.
इतो नरसिंहा परतो न-
त्यांच्या टक्करचा हिरो कोणी आहे का? तर एकदा जोरात नरसिंहदेवची प्रार्थना करू आपण. जय नरसिंह म्हणून तीनदा जय जयकार करू आपण एका स्वरात. जय
जय श्री भगवान.
नरसिंहदेव भगवान के, श्रील प्रभुपाद के, गुरु महाराज के, जय गौर प्रेमानंदे.
हरी बोल.
होता. नरसिंह भगवान.
खूप सुंदर. हरे कृष्णा. तर आता आपले सगळे भक्त हा चित्रपट म्हणण्यापेक्षा भगवंताची लीला बघून आले आहेत, त्यांना विचारूया आपण कसं. हरी बोल. तुम्हाला कसं कसं वाटतं?
बेस्ट मूवी आहे, तुम्ही जरूर बघा. यासारखा ॲनिमेशन मूवी आतापर्यंत कधीच क्रिएट झालेला नाहीये, त्यामुळे तुम्ही हा एकदा नक्की बघा. हरे कृष्ण.
हरी बोल. माताजी, काय तुम्हाला चित्रपट?
खूप छान होता मूवी आणि भगवान नरसिंह अवतार खूप सुंदर दाखवले.
त्यांची भक्ती अजून वाढली या पिक्चरमुळं आणि खूपच खूपच सुंदर आहे.
आज नरसिंहदेवमुळे आमची भक्ती या- या- या पावन झालंय.
हरी बोल. हरी बोल, हरी बोल, हरी. आमची कालिंदी माताजी काय सांगते बघूया.
हरे कृष्ण.
बघूया.
हरे कृष्ण सर्वांना. हा जो पिक्चर होता ना, जर
एक साईडने वाढ द्या, ज्यांना जायचं असेल त्यांना एक साईडने वाढ द्या.
जर नरसिंहदेव नसते तर मग आम- हा आजचा जे आहे ना आपण ते असुरामध्ये बदललेलं असतं.
हरी बोल. हरे कृष्ण माताजी. माताजी, आपल्याला कसं वाटलं चित्रपट?
साक्षात भगवंताचं दर्शन झालं प्रभूजी.
हरी बोल.
अ, हात जोडून प्रार्थना आहे की हा पिक्चर बघा, तुम्हाला पण भगवंताचं दर्शन होईल आणि हरिनामाचा प्रचार होईल.
हरी बोल, हरी बोल. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा माताजी, आपल्याला कसं वाटलं चित्रपट?
हा पिक्चर हा चित्रपट खूप छान वाटलाय. सर्व भक्तांनी हा पिक्चर बघावा. हा पिक्चर बघितल्यामुळे भक्तीत अजून वाढ होईल. मी तर माझ्या आयुष्यात प्रथम असा पिक्चर पाहिलाय. सगळ्यांनी बघावा. हरे कृष्णा.
हरी बोल, खूप खूप धन्यवाद. प्रताप प्रभूजी येत आहेत. हरी बोल, कसा वाटला चित्रपट प्रभू?
सर्वप्रथम हरे कृष्ण आणि ज्यांनी बनवला त्यांना त्यांच्या चरणी दंडवत प्रणाम.
जय हो.
फर्स्ट टाइम कित्येक दिवसांत आज पहिल्यांदा मूवी बघायला आलोय आणि शब्दच नाही येत. खूप सुंदर, खूप सुंदर, अतिशय सुंदर.
भगवंताचं प्रकटीकरण तुम्हाला कसं वाटलं?
भरपूर, खूप छान, खूप छान, मस्त.
जय हो, जय हो. खूप खूप धन्यवाद. आता ज्यांनी आम्हाला इथे घेऊन आलेले आहेत, हा या लीला आम्ही आजवर त्यांच्या मुखातून ऐकत होतो, परंतु त्यांनी आम्हाला समक्ष दाखवल्या. आमचे विठ्ठल भक्त प्रभूजी यांना विचारूया कसा वाटला हा चित्रपट.
हरे कृष्णा प्रभू. हे शब्दात वर्णन करायसारखा चित्रपट नाही. मी चित्रपट म्हणलं की सर्वांना वाटतं हिरो कसा असेल, पण आज सृष्टीमध्ये नरसिंहदेव सारखा हिरो हे भौतिक जगातलं तर सोडून द्या, सृष्टीमध्ये असा हिरो आपल्याला सापडणार नाही. इतका आनंद झाला. भगवंताचं किती सुंदर वर्णन केलेलं आहे, प्रल्हाद महाराजांची कशी रक्षा केली आणि जीवनामध्ये प्रभुपादनी जे नरसिंह आरती दिली की स- संकट आल्यानंतर आपण नरसिंह आरती म्हणा, तर खरोखरच आसुरी शक्तीचा नाश या नरसिंह आरतीनं नरसिंहदेवाच्या स्मरणाने होतो. आणि मला एवढं सांगायची इच्छा आहे की या थिएटरमध्ये स्वतः गुरु महाराज येऊन हे चित्रपट पाहिले. माझे गुरु महाराज परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज स्वतः या चित्रपटगृहामध्ये येऊन चित्रपट पाहिले आणि मग आम्ही सर्वांनी विचार केला की आज पण आपण सगळी मंगळवेढा टीम घेऊन हाऊसफुल करायचं. तर सीताराणी महानाटिकामधले सर्व कलाकार येऊन आज इथं चित्रपट पाहिले. आणि चित्रपटगृहाच्या समोरून जात असताना मला बरेच वर्ष झालं पंढरीत आहे, हे या टाकीचं कंस्ट्रक्शन चालू होतं. त्यावेळेस मी विचार करायचो की हे टाकीचं कंस्ट्रक्शन चालू आहे, किती लोकांना हे मूर्ख बनवत आहेत चित्रपट दाखवून, हॉलिवूड बॉलिवूड वाल्यांनी नाश केला सगळा. पण या कंस्ट्रक्शनचा आज फायदा झाला की
हरी बोल, जय हो,
चित्रपट नरसिंहदेवचा लागला.
जय हो,
आज माझा जो राग आहे तो आज या डीएनपीचा राग निघून गेला.
जय हो, हरी बोल, हरी बोल.
हा चित्रपट पहा, हा चित्रपट चालेल का नाही म्हणून बॅनर पण लावलं नव्हतं बाहेर.
जय हो.
हरे कृष्ण भक्त इतके आपले सर्कल मोठा आहे की आवर्जून याला चित्रपट लावावा लागला, कारण इतका हाऊसफुल होत आहे.
हरी बोल, हरी बोल.
काढा, चित्रपट पहा आणि नरसिंह नरसिंहदेव सारखे हिरो एकदा पहा तुम्ही कसे आहेत, आपलं रक्षण करतील.
हरी बोल. जय हो, हरी बोल, हरी बोल, जय.
कृष्णा.
आपले वनमाली पंडित प्रभू ज्यांच्या नावाचंही उच्चारण झालेलं आहे एकदम चित्रपटामध्ये, तरी प्रभूजींना विचारूया आपण.
हरे कृष्णा. खूप सुंदर चित्रपट आहे, सर्वांनी येऊन अवश्य बघा.
हरी बोल.
आणि विशेष चित्रपटामध्ये तेव्हा रस येतो जेव्हा भगवंत प्रल्हाद महाराजांसाठी प्रकट होतात आणि भगवंत प्रल्हादांना दर्शन देतात. तिथून पुढे चित्रपट एकदम एकदम सुंदर होतो आणि आपल्या सर्वांना पण भगवंत दिसायला लागतात सगळीकडे.
जय.
आणि खूप सुंदर चित्रपट आहे. प्रल्हाद महाराजांची निष्ठा, विश्वास, भक्ती ह्याचं वर्णन आपल्याला थोडंफार का होईना पण ह्या चित्रपटाच्या माध्यमातून अनुभवायला मिळतं. हरे कृष्णा.
हरी बोल, हरी बोल. तर खूप खूप धन्यवाद प्रभूजी. अं, माताजी तुम्ही काय सांगताल चित्रपटाबद्दल?
हरे कृष्ण. अतिशय उत्कृष्ट चित्र, सर्वांनी अवश्य आवर्जून पाहावं. आणि प्रल्हाद महाराजांनी एवढ्या लहानपणीपासून भक्ती करायला चालू केली, असं वाटायला लागले आता तीस वर्ष वेस्ट घातली. हरी बोल.
हरी बोल, हरी बोल. खूप खूप धन्यवाद. आपले अ, या प्रभूजी, समोर या, समोर या. च- छोट्या मुलाला घेऊन आले आहेत प्रभूजी, त्यांना कसा वाटला चित्रपट पाहूया.
हरे कृष्णा. भगवंताचं रूप बघून म्हणजे सांगता येणार नाही, प्रत्यक्ष कधी बघायला मिळतील का नाही वाटलं नव्हतं, पण आज भगवंताला बघितलं प्रभूंच्या कृपेमुळे चित्रपट बघायला मिळाला.
जय जय हो.
मिळाला. खूप खूप सुंदर चित्रपट बनवलाय. नरसिंहदेव भगवान की जय. हरे कृष्णा.
हरे तुम्हाला कसा वाटला चित्रपट दोन शब्दात सांगा.
अत्यंत चांगला वाटला, आनंद वाटला. प्रभूजी बरोबर होते, सगळी टीम आपली, सगळे चांगले होते. आणि अहंकारापुढे भक्ती, भक्तीपुढे अहंकार अजिबात चालत नाही असं मला म्हणायचं आहे. किती ती भक्ती किती हे आहे, यांनी सगळ्या अं, ब्रह्मदेवाकडून जरी त्यांनी हे करून घेतला व, व- म्हणजे वरदान करून घेतला तरी सुद्धा ते टिकलं नाही शेवटी. एवढंच बोलायचं. हरे कृष्ण.
हरी बोल, हरी बोल. खूप खूप धन्यवाद. आपण एकदा हरे कृष्ण महामंत्र म्हणून आपल्या चित्रपट प्रभू अ, नाही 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 तुम्ही फक्त आम्हाला एक छोटीशी बाईट द्या. तुम्हाला हा महाअवतार नरसिंहा पिक्चर कसा वाटला?
खूप छान आहे, खूप छान आहे, अमेझिंग आहे, पाहण्यासारखं भरपूर काय आहे. अवश्य या आणि पिक्चर पहा. हरे कृष्ण.
धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर अ, आपल्यासोबत आहेत काल आणि आज दोन वेळा चित्रपट पाहिलेले गणेश प्रभूजी. काल राहुल नाही म्हणून आज सुद्धा प्रभूजींसोबत पाहायसाठी आले. कसं वाटलं प्रभूजी?
पिक्चर खूप छान वाटला. हरे कृष्णा.
तुम्हाला कसं वाटलं चित्रपट?
खूप छान पिक्चर होता, मन भरून आले. हरे खूप छान पिक्चर होता, मन भरून आले. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. अख्खी आमच्या धरमगाव आणि मंगळवेढा आणि पंढरपूर अशी आम्ही तिघजण टीम मिळून इथं आलेलो आहोत. खूप आनंद झाला आणि प्रभूजी इथं आल्यामुळे तर अजून वातावरण अतिशय एकदम म्हणजे आध्यात्मिक वातावरण झालं. हरे कृष्णा. आपण सर्वांनी सुद्धा हा चित्रपट मोबाईलवर न बघता थिएटरला येऊन बघावा ही सगळ्याला विनंती आहे आणि थिएटरमध्ये येऊन भगवान नरसिंहदेव आणि प्रल्हाद महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यावी. हरे कृष्णा.
मैं तुम्हारे लिए क्या कर सकता हूँ?
आपको जो पा लिया है, अब पाने के लिए और क्या शेष रह सकता है भला?